नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यामुळे महायुती सरकारमध्ये मोठा वाद पेटला असून भाजप व अजित पवार गट आमनेसामने आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे महायुती सरकार धोक्यात आल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे आणि यामुळेच आता भाजप नेते देखील आक्रमक झाले असून मोठा वाद निर्माण झाला आहे. नेमकं काय घडलं पाहूया.
बघा, सातत्याने मी जी भुजबळ साहेबांची भूमिका बघतोय, ते युती सरकारमध्ये एक मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, पण सातत्याने ते जे भूमिका घेत आहेत मागच्या काही महिन्यांपासून ती काय मला पटलेली नाही. मी एक लहान कार्यकर्ता आहे साहेब, मला काय ह्याच्यातून काय मिळवायचं नाहीये, पण एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा राजकीय पक्ष जर म्हटला तर सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. असा असताना आम्ही नेहमी ऐकून का घ्यावं? आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत. मोठा भाऊ म्हणून आम्ही सांभाळायची भूमिका घेतो, आमचे नेते सांभाळायची भूमिका घेतात, म्हणजे मी नाही, आमचे नेते असते ते सांभाळून घेतात. कधी आमचे नेते टोकाची भूमिका घेताना आपल्याला आठवत नसेल, घेतली नाही. असं असताना भुजबळ साहेबची भूमिका घेतात की आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला एवढ्याच जागा पाहिजे. आपण एक ज्येष्ठ नेते आहात, मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री देखील आहात. आपल्या वक्तव्यामुळे विरोधकांना जर आयतं वातावरण मिळत असेल तर ते योग्य आहे का, हा माझा प्रश्न होता. आपण हत्यार त्यांच्या हातात देणार आहोत का, आणि जर दिलं तर वार कोणावर होणार आहेत, आपल्यावरच होणार आहेत, तर ते योग्य आहे का, ह्याचा विचार झाला पाहिजे. आपण हे सगळं बोलत असताना ह्याचा नेमका फायदा कोणाला, तोटा कोणाला? मी काय एवढा मोठा नाही त्यांना सांगणार आहेत का, पण माझं एक मत आहे, ते मी माझं मत मांडलं. आणि मला असं वाटतं की जसं त्यांचं एक वक्तव्य आलं की 400 पारची जी घोषणा होती त्याचा इम्पॅक्ट निगेटिव्ह झाला. आता 400 पारची जी घोषणा होती ती मोदी साहेबांची घोषणा होती, म्हणजे आपण मोदी साहेबांना चॅलेंज करताय का, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका येते. आणि म्हणून जे काय मी म्हटलं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या अनुभवाचा, आपण एक ज्येष्ठ मंत्री आहात, आपल्या अनुभवाचा, आपल्या मार्गदर्शनाचा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना फायदा झाला पाहिजे, युती सरकारला फायदा झाला पाहिजे, विरोधकांना नाही. अशी भूमिका आपण घ्यावी, एवढीच फक्त विनंती करण्यासाठी किंवा हे सगळं आता थांबावं, हे आपल्याला एकत्र लढायचं असेल, फार मेहनतीने हे सरकार एकत्र आलंय 2.5 वर्षामध्ये. उद्धव ठाकरे जेव्हा सरकारमध्ये होते किंवा त्यांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा काय परिस्थिती होती आणि कुठल्या परिस्थितीमध्ये आपण हे सरकार बनवलं, अशा नेत्यांना हे माहिती असलं पाहिजे. जर माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला हे कळतं तर ते तर फार मोठे नेते आहेत.
त्यांना ते कळलं पाहिजे की कुठल्या परिस्थितीमध्ये आपण हे सरकार बनवलं. आपल्याला एकत्र जर लढायचं असेल तर चांगल्या वातावरणामध्ये लढावं लागेल, एकत्र लढावं लागेल, एका संघाने लढावं लागेल, एका दिलाने, एका मनाने लढावं लागेल. एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
भुजबळ करणार का पक्षश्रेष्ठीकडे या विधानास?
अहो, जेव्हा आपण सोशल मीडियावर टाकतो ना तेव्हा ते सगळीकडे जात असतं, एका मिनिटात ते लाखोंमध्ये जातं. माझी जी मनामध्ये खतखत होती, अहो भारतीय जनता पक्ष जसं मी मगाशी म्हटलं सर्वात मोठा पक्ष आहे. आमच्या नेत्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळायला काय काय करावं लागतं, कशी मन धरावी लागतात, त्यांना कसं समजावं लागतं, त्यांच्या कुटुंबाला कसं समजावं लागतं, हे आम्ही बघतोय. तरी भारतीय जनता पक्ष कधी टोकाची भूमिका घेत नाही, ते नेहमी सांभाळून घेतात. फडणवीस साहेबांचं कुठलं एक स्टेटमेंट काढा, ते नेहमी सांभाळून घ्यायच्या भूमिकेत असतात. आमचे नेते कधी टोकाची भूमिका घेत नाही, पण सातत्याने भुजबळ साहेब आम्हाला एवढ्याच सीट पाहिजे, 400 पारचं हे निगेटिव्ह झालं. मी मागे त्यांचा कुठला इंटरव्ह्यू बघितला, त्यांच्या लोकसभेच्या सीटवर त्यांनी कुठली तरी एक टीका केली. सातत्याने जेव्हा एक माणूस किंवा एक नेता अलायन्स मधला, युतीमधला जेव्हा एक भूमिका घेत असतो, एका गटाबद्दलच घेत असतो, तर मग आम्ही पण आमच्या गटाचा विचार करायचा नाही का, आमच्या पक्षाचा विचार करायचा नाही का? आणि कार्यकर्ता म्हणून मी घेतलं, माझी भूमिका घेतली.
तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.